मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं the magical Watsur चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. साताऱ्यापासून 25 किलोमीटर असणारे हे मंदिर एका उंच डोंगरावर बसलेले आहे. घाट चढताना आपल्याला एक रंजक गोष्ट बघायला मिळते.
हे मंदिर एखाद्या किल्ल्यासारखी तटबंदी, बुरुज, दरवाजे या मंदिराला आहेत. त्यातला समोरचा तो गाभारा येतो तो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून काढला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो मेरुलिंगला. मेरुलिंग हे पांडवकालीन शिवमंदिर आहे. मेरुलिंग मंदिर सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. साताऱ्यापासून 25 किलोमीटर असणारे हे मंदिर एका उंच डोंगरावर बसलेले आहे. या मंदिरापर्यंत जाण्यासाठी गाडी रस्ता असल्यामुळे आपण मंदिरापर्यंत जाऊ शकतो. घाट चढताना आपल्याला एक रंजक गोष्ट बघायला मिळते. त्या भागाला गवळण असे म्हणतात. मंदिराच्या अलीकडूनच त्या वळणामधूनच तिकडे जायला पायऱ्या आहेत.
हे गणपतीचं मंदिर.
या ठिकाणी आपल्याला तीन मोठे दगड एकावर एक रचलेले दिसतात. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पांडव जेव्हा हे मंदिर बांधण्यासाठी आले होते तेव्हा ह्याच डोंगराच्या दारेवरून वर जाताना तेव्हा हेच दगड त्यांनी एकावर एक रचले होते.
आणि मग पुढे जाऊन मंदिर बांधलं. मंदिर बांधल्यानंतर धावडच्या बाजूने खाली उतरताना तिथे सुद्धा अशा प्रकारे दगड रचून ठेवलेले आहेत. हे सगळं बघून मंदिर बघण्याची उत्सुकता अजून वाढली. या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात धुके साचलेले दिसते. मंदिरापाशी पोहोचल्यावर समजलं की हे मंदिर एखाद्या किल्ल्यासारखी तटबंदी, बुरुज, दरवाजे या मंदिराला आहेत. मंदिरा शेजारी पाण्याची कुंड देखील आहेत.
मंदिराच्या मुख्य दरवाजातून आत आल्यावर आपल्याला असे पांडवकालीन मंदिर बघायला मिळते. त्यानंतर मंदिराच्या अंगणात दगडी तुळशी वृंदावन, एक छोटी तर एक मोठी दगडी दीपमाळ आपल्याला बघायला मिळते. मंदिराला एकूण तीन गाभारे आहेत. त्यातला समोरचा तो गाभारा येतो तो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून काढला आहे. मंदिराच्या अगदी समोर चौथऱ्यावर नंदी आहे. या नंदीचं मस्त असं कोरीव काम आपल्याला बघायला मिळतं. या मंदिरात आतमध्ये हनुमान, भगवान विष्णू आणि गणपती यांच्या मूर्त्या आहेत. पांडवांनी याच डोंगरावर हे मंदिर का बांधलं असावं? तर याचं कारण म्हणजे अज्ञातवासात असताना पांडव या भागात वास्तव्यास होते. त्यावेळी त्यांची गाय या डोंगरावर चरायला येत असत. पण या डोंगरावर एक विशिष्ट जागेवर दूध देत होती. त्याविषयी त्यांना संशय आल्यानंतर त्यांनी या जागेवर बाण मारली तेव्हा त्यांना ह्या जागेवर एक लिंग सापडलं. मग त्या जागेवर त्यांनी महादेवाचे हे मंदिर उभारलं. आता मंदिर बंद असल्यामुळे आपण आत जाऊ शकलो नाही. या ठिकाणाला मेरुलिंग हे नाव कसं पडलं? तर मेरू म्हणजे पर्वत आणि लिंग म्हणजे महादेव, म्हणजेच पर्वतावरील महादेव असा या शब्दाचा अर्थ होतो. आता देवाचं दर्शन घेऊन बाकीचा परिसर बघायला बाहेर पडलो. मंदिराच्या मागच्या साईडला दोन छोटी मंदिरे आहेत आणि एक धर्मशाळा आहे. एका मंदिरात खूपच अशी दुर्मिळ असलेली उजव्या सोंडेची गणपतीची मूर्ती बघायला मिळते. तर दुसऱ्या मंदिरात संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि विठू माऊली यांची विराजमान असलेली मूर्ती बघायला मिळते. या मंदिराच्या बाजूने एक छोटंसं गाव वसलेलं आहे. जुन्या काळापासून हे लोक या परिसरात राहतात. श्रावण महिन्यात इथे मोठ्या प्रमाणात उत्सव पाहायला मिळतो. भाविक मोठ्या प्रमाणात दर्शन घेण्यासाठी येत असतात. सतत पडणाऱ्या पावसामुळे हा परिसर हिरवाईने नटलेला असतो.
मंदिराच्या आवारातील तटबंदी म्हणजे अजून बऱ्याच देवदेवतांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. जावळीच्या डोंगरावर असलेले हे ठिकाण महाबळेश्वर सारखं थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे पावसाळ्यात हा सगळा परिसर धुक्याने भरलेला असतो. या डोंगरावरून एक साईडला असलेले कण्हेर धरण आणि दुसरीकडे संपूर्ण सातारा परिसर बघायला मिळतो. त्यात चंदनवंदनगड, कल्याणगड, जरंडेश्वर सहज दिसतात. आज हा भगवा ध्वज डोलाने फडकत आहे, पण हाच ध्वज मुघली काळात अबाधित राखणं अवघड होतं. पण छत्रपती शिवाजी महाराज यांनी पंचपाशांना मात देऊन साम्राज्य आणलं. तुम्ही जर नीट ह्या मंदिराचा कळस जर पाहिला तर हा घुमट आकाराचा आहे. लांबून बघितल्यावर ही एक मस्जिद असल्यासारखं वाटतं. तर ही रचना का केली असावी? तर याचं कारण म्हणजे महाराजांना मारायला आलेला अफजल खान वाटेत येणाऱ्या प्रत्येक हिंदू मंदिराची तोडफोड करीत होता. या गोष्टीपासून वाचण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापगडावर असताना ह्या मंदिराचा तिसरा गाभारा बांधून घेतला आणि त्याचा कळसाचा आकार घुमटाकार केला, जेणेकरून मुघली सैन्यांना ही मस्जिद वाटावी आणि त्यांच्या आक्रमणापासून हे मंदिर वाचावे. अशा प्रकारची रचना भरपूर ठिकाणी मुघली काळात करण्यात आली होती. मंदिरातून बाहेर आल्यावर समोरच पुष्करणी आहे. त्या शेजारी पाण्याचे कुंड आहे. अशा अनेक पुष्करणी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बघायला मिळतात. हजारो वर्षापासून ह्या वास्तू आपल्याला वैभवाची आणि इतिहासाची साक्ष देत उभ्या आहेत. या वास्तूत छोट्या छोट्या देवळ्या आहेत, ज्यात देवदेवतांच्या मूर्ती असायच्या. या पुष्करणीत आपल्याला गरम कुंड आणि जिवंत झरे बघायला मिळतात. या पांडवकालीन निसर्गरम्य मंदिराला तुम्ही एक दिवस नक्की भेट द्या. आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.